आज घरात कोणी जेवायच्या मनस्थितीत नव्हते. सासरे सासूबाईंसाठी बळजबरीने चार घास वाढून घेऊन गेले आणि हे जेवले नाहीत म्हणून मीही जेवले नाही. विचार करता करता कधीतरी रात्री यांचा डोळा लागला. पण मी आपल्या विचारातून बाहेर येऊ शकले नाही. बाईच्या जातीला हा शाप असावा जणू, ती सर्वांचा विचार करते आणि त्याचा ताण आपल्या शिरावर घेऊन वावरत असते. पण तिचा विचार करायला, तिला समजून घ्यायला कोणाला सवड नसते. पहाटे केव्हा झोप लागली मला कळालेच नाही. त्यामुळे उशिरा जाग आली. उठले तर सगळं घर भोवतीने फिरायला लागलं. कसं तरी व्हायला लागलं. म्हणताना दवाखाना गाठला. काल रात्री काही जेवले नसल्याने हा त्रास झाला असा निष्कर्ष काढून डॉक्टरांनी न तपासता गोळ्या दिल्या. काय म्हणाले डॉक्टर? सासूबाईंनी घरी आल्या आल्या प्रश्न केला. काही नाही, मी नुसतीच मान हलवली. काही कसं नाही, एकदा नीट तपासणी करून ये, हवं तर मी येते सोबत. मला त्यांच्या बोलण्याचा अर्थ नीट समजला नाही. दिग्विजय, तुझ्या बायकोला काही समजत नाही बघ, सगळ्या गोष्टी फोडून सांगाव्या लागतात. अरे तिला म्हणावं दिवस गेलेत का ते तपासून ये. या एका वाक्याने कालपासून मायलेकात असलेला अबोला संपला. काही वेळाने आम्ही सासवा सुना पुन्हा डॉक्टरकडे गेलो. सासूबाईंनी त्यांना पुन्हा एकदा तपासायला सांगितलं. मगाशी मी नुसती लक्षणं विचारली, यांना तपासलं नाही. डॉक्टर नाडी तपासत म्हणाले, माफ करा, कधी कधी आमच्याकडूनही चुका होतात. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, दिवस गेले त्यांना, डॉक्टर म्हणाले आणि सासूबाईंचा आनंद गगनात मावेना. मला कळेना कोणत्या सासूबाई खऱ्या, आत्ताच्या की इतर वेळी आपल्याशी फटकून वागणाऱ्या. घरी येऊन सासूबाईंनी गोड शिरा केला. आम्हा दोघांना आपल्या हाताने वाढून आग्रहाने जेवायला बसवले. तसे मी मनाशी ठरवले, कालचा दिवस आयुष्यातून कायमचा पुसून टाकायचा. गोड बातमी म्हणजे नवीन जबाबदारी, तीही इतक्या लवकर मिळेल असा विचारच केला नव्हता. मी आनंदी होते आणि थोडी संशयकही, कारण ही जबाबदारी आपल्याकडून कशी पार पडेल याची काळजी वाटत होती मला. पल्लवी, यावेळी मनात काही शंका विचार आणायचे नाहीत. सगळं देवावर सोपवून द्यायचं आणि मी आहे ना तुझी काळजी घ्यायला, तू निश्चिंत राहा. आज पहिल्यांदाच सासूबाईंच्या बोलण्याचा मला धीर वाटला. ही बातमी आधी तुझ्या मोठ्या जावेकडून येईल अशी अपेक्षा होती. त्यांच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेली, पण अजून काही बातमी नाही. सासूबाई खिन्न मनाने म्हणाल्या. म्हणजे हे कारण तर नाही ना, सासूबाई वहिनींशी नीट वागत नाहीत, बोलत नाहीत ते? अचानक माझ्या डोक्यात विचार आला. सासूबाई, एक बोलू? मी नाही म्हणाले तर बोलणार नाहीस की काय? त्या हसत म्हणाल्या.
नाहीच मुळी, पण पोटात राहणार नाही म्हणून बोलते. वहिनी आणि दादांना पुन्हा इथे बोलवा, मग सारं काही सुरळीत होईल. माझ्या बोलण्याचा रोख त्यांना कळाला होता, पण त्या काही न बोलता तशाच बसून राहिल्या. माझ्या सासूबाईंनी मला खूप त्रास दिला. सतत घालून पाडून बोलणं, माहेरी जाऊ न देणं, असा बराच काही. दोन्ही बाळंतपणात जराही मानसिक शारीरिक आधार मिळाला नाही मला. पण देवाने त्यातून तारून नेलं. मुलं मोठी झाली, नंतर त्यांची लग्न झाली आणि सासू म्हणून माझा मान वाढला. इतकी वर्ष माझ्या सासूबाईंनी दिलेला त्रास मी मनात कोंडून ठेवला होता, तो तुम्हा दोघींवर निघाला. त्यातल्या त्यात तुझ्या वहिनीवर जरा जास्तच निघाला. इतके दिवस मी माझ्या सासूबाई सांगतील तसे वागत होते. आता मला सून आली म्हणून तिने माझ्या म्हणण्याप्रमाणे वागावे असा अट्टाहास केला मी. मी ज्या प्रसंगातून गेले त्याचा मला सूड उगवायचा होता. मात्र काल हे म्हणाले, आई वडिलांमुळे पिल्लांवर घरटं सोडून जाण्याची वेळ येऊ नये. त्यांनी भरारी जरूर घ्यावी, पण स्वतःच्या बळावर. जेव्हा अजय आणि शिल्पा घर सोडून गेले तेव्हा दिग्विजय घरीच होता. त्यामुळे त्या दोघांची अनुपस्थिती फारशी जाणवली नाही आणि त्यांना थांबवायचे म्हटले तर माझा अहंकार आडवा येत होता. सासूबाई एकसारख्या बोलत होत्या आणि मी मन लावून ऐकत होते. म्हणजे प्रत्येकाच्या वागण्यामागे काही ना काही कारणं असतात, पण याचा अर्थ असा नाही की समोरचा आपल्याशी जसा वागला तसेच आपणही दुसऱ्याशी वागावे. सासूबाई, या आनंदाच्या प्रसंगी मला एक मागणं मागावं वाटतं. तुम्ही वहिनी आणि दादांना मानाने परत बोलावून घ्या. आपलं घर कायम भरलेलं राहावं हीच इच्छा आहे. गोतावळा नुसता काय कामाचा, मन एकमेकांशी जोडलेली असावीत, यासारखे दुसरे सुख नाही. सासूबाईंना माझं बोलणं पटले की नाही हे कळायला काही मार्ग नव्हता, पण त्यांच्या मनात काहीतरी सुरू होतं हे मात्र नक्की. आता सासूबाईंचे वागणे खूपसे बदलले होते. त्या मला जपत होत्या, माझी काळजी घेत होत्या. दिग्विजयही घरचं वातावरण छान राहावं यासाठी धडपड करत होते. मला काय हवं नको ते सगळं पुढ्यात आणून ठेवत होते. या एका गोड बातमीने सगळ्या घराचा चेहरा मोहरा फार बदलून गेला होता. असेच दिवस जात होते. तिसरा महिना सरला आणि सासूबाई म्हणाल्या, तुझ्या बहिणींना आता ही आनंदाची बातमी सांगायला हरकत नाही. खरं तर मला ही बातमी याआधीच त्यांना सांगायची होती, पण तीन महिन्यानंतर ही बातमी सर्वांना सांगितली जाते म्हणून सासूबाईंनी मनाई केली होती.
सासूबाई, तुम्हीच का सांगत नाही? वहिनींना याचा जास्त आनंद वाटेल. माझ्या म्हणण्यानुसार सासूबाईंनी वहिनींना फोन लावला खरा, पण बोलायला कशी सुरुवात करावी हेच त्यांना कळेना. बराच वेळ शांततेत गेला. शिल्पा, कधी येता इकडे? आठवण येते ग तुम्हा दोघांची. इतके बोलून सासूबाईंनी फोन माझ्याकडे दिला. त्यांची अस्वस्थता त्यांच्या चेहऱ्यावरून जाणवत होती. या मधल्या दिवसात त्यांनी खूप विचार केला असावा. मी वहिनींना बातमी सांगितली. त्यांनी पहिला प्रश्न केला, सासूबाई नीट वागतात का तुझ्याशी? आणि अचानक त्यांना आमची आठवण कशी काय आली? वहिनी, इतकेच लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीच्या वागण्यामागे काही ना काही कारण असतं. मान्य आहे त्या व्यक्तीच्या वागण्याचा आपल्याला त्रास होतो, पण आपण त्याची जागा घेऊन पाहिलं तर ती व्यक्ती बरोबर असते. याचा अर्थ असा नाही की आपण चुकीचं असतो, पण समोरची व्यक्ती आपले वागणे बदलत नसेल तर बदल आपल्यातच करावा लागतो. सासूबाई चुकल्या असल्या तरी आपण कधी त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. संवादाविना सगळं बिनसलं, हेही तितकंच खरं आहे. मी हळू आवाजात बोलत होते म्हणून सासूबाई माझ्याजवळ येऊन उभा राहिल्या. तिला म्हणावं, तुम्हा दोघांच्या शिवाय हे घरटं अपूर्ण आहे. लवकर इकडे निघून या. अजय आला की सविस्तर बोलेन त्याच्याशी. मी फक्त निरोप पोहोचवायचं काम केलं आणि तिकडे वहिनींचा आवाज कातर झाला होता. या आनंदाच्या प्रसंगी रडू नका वहिनी, शक्य तितक्या लवकर या, आम्ही तुमची वाट पाहत आहोत. नकळत माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अखेर माझा शब्द खरा ठरला. मी तुम्हाला बोलले होते ना, एक दिवस सासूबाई तुम्हाला फोन करून इथे बोलावून घेतील म्हणून. आता कोणतंही कारण न देता इकडे परत या. आमचं बाळ तुमची वाट पाहत आहे. या वाक्यांवर वहिनींचं हसू कानावर पडलं तसं मन प्रसन्न झालं. सुखदुःखाच्या काड्या एकत्र करून विणलेल्या या सुरेख अशा घरट्यात नऊ महिन्यानंतर आमची गोड परी जन्माला आली. मागचे सारे विसरून भाऊजी आणि वहिनी नुकतेच इथे राहायला आले होते, त्यामुळे हा आनंद द्विगुणित झाला होता. आमच्या या घरट्यात या नव्या पिल्लाचे अगदी थाटामाटात स्वागत झाले. आता बाळाची बरीचशी जबाबदारी मी वहिनींवर सोपवली, कारण त्यांचा मान मोठा होता आणि माझे मन मला सांगत होते पुढच्या वर्षी दादा वहिनींचे छोटेसे पिल्लू या घरट्यात राहायला नक्की येणार होते. अगदी नक्की. सर्वांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. या आनंदाचे कारण आपण आहोत ही भावना माझ्या मनाला कुठेतरी सुखावत होती, खूपच सुखावत होती. समाप्त. लेखिका सायली जोशी. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.